हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, आज लय भारी बेत बनवलाय. आज श्रीखंड, चपाती, कुरडे, पापड.
बारकं कुरडे.
पाच झाले. नवरदेव यायचा आहे गडांगण खायला. आज अख्खा स्वयंपाक पिऊन म्हणजे पिऊच करते बर का. हो का, भात, कुरडे, ती उताना झाऱ्या घ्यायचा पिया, खोलगाट झाऱ्या पुऱ्यांना असत्यात.
ह्यानी ह्यानी ही काढता येत नाही ना म्हणून मी ठेवलं.
भजे ही काढायला, बुंदी काढाय तसलं असते.
असं
हा
जाऊ दे आपल्या अडाण्याला काय कळत.
हो का, इथं वांग्याची भाजी. आता ती तुम्हाला दाखवीन नंतर. चपात्या. हो का, कस काय आहे बेत, नाद खोळा बेत बनवलेला आहे. आता मी शिवत होते झंपर. आता नवरदेवाला बोलावं लागेल ना जेवाय.
एका सकाळी गेल्यात कुपन आणाय.
पप्पा, पप्पाचं काम तसंच असतंय मग.
हा.
हो का, कसं काय बेत बनवलं.
लय गर्दी आहे काय ना.
Happy birthday to you. तर आज बारक्या त्या बारक्या चिगड्याचा बी वाढदिवस आहे, भाच्याचा आमच्या.
हा होय.
तर आमच्या भाच्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा व्हिडिओच्या थ्रोच देणार मी भाऊ बहिणींनो. श्रीखंड काढावं लागेल. श्रीखंड, चपाती, कुरडे, पापड. बेसन पीठ आहे का ग?
आहे ना.
उलसक भजी. हा
हा करीन ना.
का करू मी? मी करते. माझ्या हाताला सुया खुपसून खुपसून ना भाऊ बहिणीनं ही झालं उपार.
मस्त.
थोडीशी नॉर्मल भजी म्हणजे कसं जरा नवरदेवाला आता एका दिवसात तर काय नाही सुधारायचा नाही. होय,
काय
किती काय बेसन पीठ
आहे ना पुढं आहे.
आहे ना. तर उलशिक भजी बी काढावी असं मला वाटतं. एवढं एवढं लय झालं हाय का नाही भाऊ बहिणी, कसं गोड लागेल खायला जरा जेवण.
झालं.
काय श्रीखंड ठेवलाय आता. तर चला, माझं बी चाललं होतं जम्पर शिवायचं काम, ती शिलाई काम केल्याशिवाय मार्ग नाही भाऊ बहिणींनो, करावं लागतं शिलाई काम. छाक हे काय इकडं चालली मांडवाची तयारी. टोम्या बसला इथं. अरे झुरमुळ्या बी लोबाय लागल्या वय, लका पाचच मिनिटात तयार झाला की. दादा कवा येतोय जेवाय मग? संध्याकाळी नाही आता, दुपारी नाही आता यावं लागल. पिलीचा पप्पा आल्यावर तुला बोलावते. हा ये मग. म्हणजे काय संध्याकाळी आम्हाला डबल स्वयंपाक करायला लावतो काय? हा अरे दोन टाइम संध्याकाळी हा जेवाय आहे, संध्याकाळी ये वाटलंस तर, पण आता स्वयंपाक बनवलेला आहे जेवणाचा.
खडं गळीन
हा गडेंगणाराचा गडेंगणार. चला मांडव बघून येऊ भाऊ बहिणीनं. आता लय झुरमुळ्या लोंबाय लागल्या नवरदेवाच्या डोक्यावर. हसत्यात मांडववाल्या, वळखत्यात का आम्हाला?
लागले व्हिडिओ काढायला काय आता?
वळखता का मांडववाले आम्हाला तुम्ही? ए ही आण ग चप्पल आण ग.
तो तिथे
कुठले तुम्ही? कुठले? पारगावचे. ओळखता का तुम्ही? बघा मी म्हणलं ओळखत नाही काय ना.
तो किती चप्पल आहे.
चप्पल आण ती नको, ती आण दुसरी. जा चला येऊ जाऊन मांडवाकडून. बापाला फोन करून बघ. हे काय
नंबर आलाय माझा पैसे.
काय म्हणली?
हा
तुम्ही काम करताय, तुम्हाला बोलायला तरी कुठे टाइम आहे?
हे काय चांगलं गजर लोंबाय लागलं, आताशी बरं दिसायला लागलं.
हा नवरदेवाचं घर, नवरदेव दाखवा ना, नवरदेव कुठे?
आता नवरदेव ती काय होत आहे, नवरदेव आमचा लईच लागतोय यावं, काय सांगायचं. <laughs> हो का, चांगली लय भारी.
मस्त आहे ना मंडप?
आताशी शिव आला बघा. ती भोंगा बी लावायचा आहे ना.
मग नाही लावायचं. नाही ना, तो कामावर जायचं मला ते घेऊन तसं.
मग आपल्या पैसे काय लावलं?
नुसता मंडप मंडप शिवा शिवाकडे आला तो बोंग.
अरे अरे ते शिवाचं ते काम.
लय अवघड. त्याला त्या दिवशी सांगितलं मला बोंगायचं नियोजन नाही व्हायचं, कारण ते बोल.
एखादं हे तरी द्या ना मग.
नाही ना,
सांगून.
जायचं आहे एक ठिकाणी, त्यामुळे वेळ हे खरी काय सांगायचं, त्यात ते फोन करतो दवाखान्यात ये, दवाखान्यात.
हे काय आलो नवरदेवाच्या घरी. नवरदेव बसलाय दडून.
नवरदेवाला पुढे घ्या, नवरदेवाला पुढे घ्या, रुसून बस.
नवरदेव या आमच्यावर नाही रुसायचं फुगायचं तुम्ही, होय तुम्ही तुमचं कोणावर रुसायचं ती फुगा रुसा, पण बाहेर निघा.
हा घरात बसलाय ना,
नाही नाही, ते लावितो इकडे गाठण मारतोय मामी.
घाटन मारताय होय.
हा.
हा ते काय द गाठणे मार
घरात बसलाय नवरदेव. नवरदेवाला घ्या, नवरदेव ये बाहेर तुम्ही.
बरमुडे बरमुडे.
नाही, ती येणार, येते
ये ना बाहेर त्यांना.
हा, आलो ना.
बरोबर
येतील ना.
नाही तर काय तर काय लाजून काय.
लाज होते ना नवरदेव.
नाही लाजत नाही तर आता ती काय हळद लावून बसल्यात ना, आता काय हळद लावून बसल्यात लाजायला होय.
लाज लाज मग काय.
धुवून काढली हळद सकाळीच आंघोळ करून मळी काढलेली. आता काय आता नाहीत लाजत. जरा म्हणलं चार दोन गाणी वाजली असती तर गोड वाटलं असतं जीवाला. <laughs> का नाही?
होय हो, आता अवघड करायला लागले.
हा
अरे मा मोबाईलच वरती राहिला.
पुढं वरती.
हा येत आहे.
कसं गाणं वाजल्यावर जरा बरं वाटतं व, बाकी दुसरं काय नाही. खरं आहे का नाही? आमचे भाऊ बहीण व्हिडिओ बघणाऱ्यांना पण जरा उलसक गोड वाटलं असतं का नाही? गाण्याचा एखादा आवाज दिला असता मी. आता तुम्ही तर म्हणताय भोंगा दुसरीकडे चाललाय, मग इथं काय आव्या भोंगा वाजवावा का?
मग हे तीन हजाराचे ड्रेस मग एवढंच आहे का? मग याचे तीन हजार रुपये द्यायचेत काय?
हा मोबाईल
मग आता दोन चार दिवस नाही मांडवाला पैसा असतील.
नाही आहेत मग लाऊडस्पीकर हे असतो
हा मोकळा असता
लाऊडस्पीकर. अगं पण आता हे नुसते चार लाकडं रवले तर झालंय वर पांढरं कापड टाकून.
हा.
यो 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 यो
तिथली दगड घेता.
ती आता तुमच्या बोलीत काय आहे आता आम्हाला काय. बरं चला भाऊ बहिणीनं, चाललंय आता.
म्हणजे ठोकायला लागते का?
इनबाईचं बी काय झालंय काय माहिती आहे का, वरमाई आणि एकीकडून इनबाई, त्या इनबाईचा पाय आहे ना पार आता आम्हाला <laughs> उचलून धरायचं झाल्यात. इनबाई इनबाई बिन वरमाई बी
दोही बी.
दोई बी. तर हो का आताशी तेल फणी करायला लागली बाया इनबाई वरमाई.
अगं काल डोकं धुतलं पण मला ते मेहंदी लावायची होती म्हणून नाही
तिला बांगड्या किती भरायच्या ते विचारलं नाही.
किती ग?
दहा डझन, इकडून पाच आणि इकडून पाच, म्हणजे आका हात भरलं पाहिजेत गच.
वय कुठवर काय? वय
मग बाई पोरी ना आदावल्या ते बाई दादाचं लग्न आहे शेवटचंच आहे ना, आता आहे का कोणाचं ना आम्हाला बी यायचंय. अरे देवा ना, आम्ही तर घरी ठेवायच्या तयारी आहेत आमच्या.
नको नको या.
पोरी काय राहतात रे.
करवल्या तर मेन आहे त्यानं करवल्याच घरी ठेवल्यावर नवरदेवाला शो येईल का?
आणि त्यांनाच घरी काय उपयोग आहे का त्याचा?
मग तेच ना, पोरी घे की संग.
अगं लय लांब आहे, भ्याव वाटतंय.
काय बी वय अगं मोकळ्या मनाने घेतलं तर काय.
लांब लचक काय म्हणत हा, लांब आहे व बाकी दुसरं काय नाही व, जाऊस तर हांडी ना हांडी दुमती तिमती व्हायची, बाकी दुसरं नाही.
दादा गेला असता ना, त्याला नाही यायचं दादा. बाई मोबाईल
पारगावचे आहेत का तुम्ही?
हा.
आणि तसं म्हणल्यावर मी पण गेलो असतो राव.
आई देवा, हळूच दादा हळूच.
त्यांचं रोजचं काम आहे त्याच्यामुळं त्यांना कुठनं कुठं उड्या मारायला.
झालं का आता एवढंच काय आहे?
हम्म.
अयो.
ही कोण आहे ओळखलं का?
नवरदेवाची मावशी.
ते कशाला ओळखन बिचारा, त्याला काय
ते काय म्हणतात म्हणावं, काय
हा
माहित.
म्हणतात एवढं जास्त का मंडप विचारतात परत वरून पण विचार सांगा मी.
अहो मग सांगाय आता नवरदेव सांगत्याल तसं लावत्याल ना.
नाही हे आता मी काय म्हणलं, अं, आता हे मंडप
होय,
हा.
टाकलं ना, हे नुसतं वरच छत टाकलं, त्याला खालून काहीच नाही, इकडून इकडून नाही.
या मंडपला नसतं झालं, फुलाच्या मंडपला नसतं.
ही जास्वंदीची फुलं आहे ती.
आता तेच बघत बसायचं का मग जास्वंदीच्या फुलं?
मग आता काय आहे बाबा, झेंडूची फुलं आण आणि लाव आता ह्याला. आज डोकं इचरून घे, उद्या गडबडीत इचराय भेटायचं नाही.
मी संध्याकाळी प- परत हे विचारणार आणि
चांगली पे रिबनाने चापून चोपून बांधून ठेव.
नंबर आहे का?
म्हणजे उद्या गुतडा आहे सगळं.
हा आम्ही बी चांगली इचरून ठेवतो, म्हणजे आमच्या बी गुतोडा आपलं फसा फसा निघालं पाहिजे.
मी याला तेच म्हणलं, तू आंघोळ पांघोळ करायची
हा
आणि साडी तुझ्या.
आणि आम्ही तिथं नाही बाय मेकअप करणार, आमचा काय येडा वाकडा असेल ते आमचा हितनच आम्ही करून येणार. तिथं बा कुठं बसावं ते नवरदेवाचं हवा टाईट तिकडं ही करता करताना आम्ही कुठं बसावा नटत होय.
मग काय काय
आपली आणायची बघायची पटकुदी लेक आमची.
बंद कर.
का नाही?
तुमच्या लेकीला काय ठेवायचंय काय ते?
का नाही भावा बहिणीनं, बरोबर का नाही? तर चला.
आहेत का त्याच्यात कोणी ऐकायला?
<laughs> दादा, मावशीबाई काय म्हणतात?
काय
आहेत का त्याच्यात कोणी ऐकायला?
त्यांना घ्या ना व्हिडिओ, म्हणजे कळेल त्यांना ऐका
आहेत की
ते तर काहीच बोलला ना, म्हणायचं मी मावशी आहे, मी त्यांची येईन आहे.
ते ऐकायला आहेत का कोण म्हणतात? तिथं आहे का कोण ऐकायला?
सारी दुनिया आता येईन.
एवढं घर ऐकत आहे म्हणा.
आपण बोलतोय की आपले घर ऐकतात की.
आप तू तशी म्हणते, आता उद्या बघ म्हणशील ना, दारात कोण बसलं होतं, धाकली येईन, ही थोरली येईन, नाही तुझ्या येईन येत म्हणशील, त्याला म्हणत्या.
काय आहे माहिती का
हा
हा,
म्हणलं आपलं
ते पाहतात ना इडू.
होय.
हा
हम्म.
ते काम माहिती आहे मला परत.
बघा, चला भाऊ बहिणीनं, बाय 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 करती. ही आहे दादाची आईची बहीण,
हम्म.
अगं दादाची मावशी म्हण, तू बोल.
<laughs> दादाच्या आईची बहीण.
दादाच्या आईची बहीण, दादाच्या आईची बहीण म्हणजे दादाची मावशी.
हा,
ही ही दादाची आई आणि दादाच्या आईची बहीण. हा
शिवने आरसा आण गं बाई.
तर चला बाय बाय करते.
तुला कसं ऐकायला येतंय?
कुणाला?
तुला?
अगं आता हे हिडो टाकलाय ना, आता तू पाहशील, मी पाहीन, हे पाहतीन, दादा पाहीन.
हा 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 हा, ते मोबाईलवर.
हा, असं आहे.
हा हा बराबर. दादाच्या आईला माहिती झालंय माया बरोबर राहून राहून भाऊ बहिणीनं. दादाच्या आईच्या बहिणीला माहिती नाही अजून, आता माहिती होईल. हा
आता मोठा मोबाईल असताना, तो नंबर असताना,
आपण नाही आहे तशा भानगडीत.
तर चला बाय बाय.
मग तो का असं खोलून पाहिलं.